Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड शहरामध्ये येणाऱ्या मुदखेड नगरपालिकेच्या अनुषंगाने होत असलेल्या नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसाठी इथं उपस्थित असलेले आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी म्हणून इथं आपल्याला लाभलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रतिनिधी ॲडव्होकेट मुजाहिद खानजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेश भाऊ पावडे, नांदेड शहर महानगर अध्यक्ष आमचे माजी माजी महापौर अब्दुलभाई सत्तार, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले भोकर विधानसभा मतदारसंघाचे जनतेच्या मनातील आपले आमदार माननीय पप्पू पाटील कोंडेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय माजी नगरसेवक अजीजभाई कुरेशी आणि आपले मुदखेड नगरपालिकेसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपले निरीक्षक म्हणून असलेले माजी नगरसेवक शेर अली भाई, आमचे सेवादलाचे जिल्हाध्यक्ष गणेश ढगे, आमचे मदनजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शहराध्यक्ष मुदखेडचे तालुका अध्यक्ष प्रतापरावजी देशमुख, शहराध्यक्ष कैलास भाऊ गोडसे, राजप्पा कोत्तावार, करीम खान पठाण, घोषभाई, मुजीबभाई, या ज्येष्ठ आमचे इथं उपस्थित असलेले शे-, शेटीबा मामा झगडे, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले एन एस चे जिल्हाध्यक्ष सूरज शिंदे आणि या बैठकीला आढावा बैठकीला उपस्थित असलेले मुदखेड शहरामधून सर्व इच्छुक उमेदवार, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, इथं उपस्थित असलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, आमचे युवा मित्रमंडळ, खरं तर आज दोनची वेळ आपल्याला आम्ही मुलाखतीसाठी दिली होती, पण आज आम्ही पाच साडेपाचला म्हणजे तब्बल तीन साडेतीन तासानंतर या मुदखेड शहरामध्ये आलो. त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण भोकर इथे तिथल्या नगरपालिकेच्या अनुषंगाने तिथेही निवडणुका आहेत आणि तिथेही इच्छुकांच्या मुलाखती घेण्यासाठी थोडा वेळ झाला. का वेळ झाला? कारण तिथेही इच्छुक उमेदवारांची काँग्रेसकडे मागणाऱ्यांची संख्या प्रचंड प्रमाणात आहे आणि आज इथं मुदखेडमध्ये जे जोशपूर्ण वातावरण या ठिकाणी बघतोय, याच्यावरून सर्वात पहिल्यांदा मी सांगू शकतो की येणारी जी नगरपालिका मुदखेडची असेल ती काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची या ठिकाणी असेल.
कारण एवढ्या प्रचंड प्रमाणात जोश आणि जोशपूर्ण उमेदवार या ठिकाणी आम्ही जेव्हा बसलो होतो तेव्हा मंगल कार्यालयामध्ये येताना नारे देऊन जोशपूर्ण आपलं या ठिकाणी मागणी करता दिसत आहे. आज आपण बघतो की मुदखेड शहर एक सेक्युलर विचाराचं शहर या ठिकाणी आपण पाहतो. सगळ्या समाजाची लोक अत्यंत गुण्या गोविंदानं या आपल्या मुदखेड शहरामध्ये वास्तव्य करतात आणि इथला काही नगरपालिकेचा इतिहास आहे, आपण बघू शकता. मागची बरेच वर्ष इथली नगरपालिका सेक्युलर विचारसरणीची होती. प्रामुख्याने काँग्रेस पक्षाची नगरपालिका मागच्या अनेक पंचवीस वर्षापासून या ठिकाणी आहे आणि काँग्रेस पक्षाची निगडित लोक म्हणजे काँग्रेस पक्षाला मानणारे लोक या नगरपालिका क्षेत्रांतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये वास्तव्य करतात. आज आपण बघू शकतो की केंद्रामध्ये भाजपचे सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपचे सरकार आहे, तरी पण या ठिकाणी मुदखेडची जी शहराची स्थिती इथं बघितल्यानंतर असं कळते की येणारा काळ मुदखेड नगरपालिका हा काँग्रेसचाच काळ आहे. आज काही मंडळी आपल्याकडे येतील, आपल्याकडे काही मंडळी येतील. कोणची मंडळी आहेत की ज्या मंडळींना काँग्रेस पक्षाने मोठं केलं, ज्या मंडळीने म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये मुदखेड शहराचा आणि मुदखेड तालुक्याचा महत्वाचा वाटा आहे. ज्या मंडळींना काँग्रेसने मोठं केलं त्या मंडळींना मोठे करणारे तुम्ही इथं बसलेले प्रत्येक नागरिकाचा या ठिकाणी प्रामुख्याने मोठा हात आहे. आमच्या काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याचा हात आहे आणि सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावर त्या मंडळीने मोठी मोठी पदं या ठिकाणी भोगलेली आहेत आणि ती अचानक आपल्याला वाऱ्यावर सोडून काँग्रेसला दुसऱ्या पक्षात निघून गेली. आज ती मंडळी येतील आणि सांगतील की बा आम्ही भाजपमध्ये आहेत, केंद्रात भाजपची सरकार आहे, राज्यात भाजपची सरकार आहे आणि तुम्हाला जर विकास करायचा असेल तर मुदखेडलाही भाजपचा आम्हाला सत्ता द्या. पण त्यांना तुम्ही उत्तर देऊ शकता, दोन हजार सतराला जेव्हा निवडणुका पार पडल्या तेव्हाही केंद्रात भाजपची सरकार होतं, राज्यात भाजपची सरकार होतं. नांदेडची महापालिका तिथल्या नागरिकांनी पूर्ण सत्ता काँग्रेस पक्षाला दिली होती. मुदखेडची नगरपालिका त्या ठिकाणी काँग्रेसला सत्ता दिली होती. भोकरची नगरपालिका प्रामुख्याने काँग्रेसची सत्ता होती. जिल्ह्यामध्ये बहुतांश नगरपालिका हा काँग्रेस पक्षाच्या किंवा काँग्रेस विचारसरणीच्या त्या ठिकाणी राहिलेल्या आहेत. जेव्हा केंद्रात आणि राज्यामध्ये तेव्हाही भाजपची सत्ता होती. पण ही मंडळी आज तुम्हाला काही ना काही सांगतील, पण आपल्याला एक काँग्रेसचे एक प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून येणाऱ्या काळात काँग्रेससाठी आपल्याला झटायचं आहे. आज नगरपालिकेच्या अनुषंगाने बरीच विकास कामं आपल्याला करून दाखवायची आहेत, त्याच्यासाठी आपल्याला काँग्रेस एकसंघ ठेवायचं आहे. काही मंडळी काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, कशी फाटता फूट पाडतायत तर सत्तारभाईंनी आपल्याला सांगितलं की या ठिकाणी आपल्याला काँग्रेस कुठेतरी फूट पडावी, तूट व्हावी, वेगळे वेगळे उमेदवार वेगळ्या वेगळ्या जातीच्या समीकरणाप्रमाणे पुढून विरोधी पक्ष उभा करू शकतो. त्या ठिकाणी सत्ता आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, सगळं आहे. पण काँग्रेसकडे काय आहे सत्तारभाई? तर पिक्चर मध्ये आहे ना, तुम्हारे पास पैसा है, गाडी है, मेरे पास क्या है? ते आपला एक हिरो उत्तर देतो, मेरे पास माँ है. तसं आपण काँग्रेसच्या कार्यकर्ते आपण म्हणू शकतो की हमारे पास ये बैठे वाली जनता है, ये बैठे वाली जनता है. आणि हीच जनता येणाऱ्या काळामध्ये आपला नगराध्यक्ष आणि मोठ्या प्रमाणात आपले नगरसेवक निवडून आणल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीत. उदाहरण आहे आपला जो त्या ठिकाणी मागच्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना या मुदखेड शहरानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लीड दिलेली होती. दुसऱ्या वेळेस पोट निवडणुकीला सुद्धा वसंतरावजी चव्हाण साहेब वारल्यावर आपल्यामध्ये ते राहा खूप खूप दिवस राहू शकले नाहीत. पण पोट निवडणुकी मध्ये सुद्धा आपल्या मुदखेड शहरामध्ये वसंतराव चव्हाण साहेबाला दिलं, त्यापेक्षा अधिक मत भर टाकून मला आपण त्या ठिकाणी लीड दिली, ते मला विसरता कामा येणार नाही. आता ते विरोधी पक्षातले मंडळी प्रचार करतील की बाबा एकटा काँग्रेसचा खासदार काय काय करू शकतो. मी त्या ठिकाणी उत्तर ना या आपल्या माध्यमातून उत्तर देऊ इच्छितो की मी एकटा नाही, माझ्यासोबत इथं बसलेला प्रत्येक जण खासदार प्रतिनिधी आहे. मी बरेच जणांना सांगतो, मुजीब भाई असेल, कोणी आमचे गौस भाई असतील, पठाण साहेब असतील, राजप्पा असतील, आमचे कैलासांना गोडसे असतील, कोणी माणूस येऊ द्या, त्यांना मी तेवढंच सांगतो की तुम्ही खासदार प्रतिनिधी आहात मुदखेडचे, तुम्हाला जी मदत लागेल तुम्ही माझ्या वतीने तिथं करा. तुम्हाला पाठराख करायला त्या ठिकाणी मी अर्ध्या रात्री तयार आहे. कारण मग मी खासदार कोणामुळे झालो? तुमच्या शक्तीमुळं, तुमच्या एकोपामुळं, तुम्ही जी मेहनत केली त्यामुळं मी खासदार झालो. तर त्या मंडळीला आपल्याला उत्तर द्यायचं आहे की आम्ही सर्वजण एका जागी आहोत आणि एका जागेची शक्ती जर तयार झाली तर पुढे मग किती सत्ता येऊ द्या, पैसा येऊ द्या, त्याला मुक्का मारायला आपली ही जनता जनार्दन रेडी आहे, तयार आहे, हे आपल्याला दाखवून द्यायचंय मित्रांनो. आज बस बस ते तेच पाहिजे, एकच हातोडा मारू आपण सगळेजण मिळून, काळजी करू नका मामा. आपला एवढा एक हातोडा, एवढी एक ताकद झाल्यावर हातोडा केवढा पडेल आणि त्याच हातोड्याला ते भियालेत. त्यामुळे आपल्याकडे शक्ती कोणती आहे? सामान्य माणसाची आणि काँग्रेसच्या स्वाभिमानी कार्यकर्त्याची एक एकी आहे. आता इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनात आपली नगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता आली पाहिजे, आपल्या प्रभागातला आपला नगरसेवक हा काँग्रेसचा जिंकून आला पाहिजे. हे कोणाला पकडून आणलेली जनता नाही, सर्वजण मनानं या ठिकाणी आलेले आहेत की आपल्या येणाऱ्या नगरपालिकेवर मुदखेडच्या येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. त्यामुळं आम्ही आता महाविकास आघाडीचे आमचे घटक पक्ष असतील, पिंटू पाटील वासरीकर आहेत, आमचे अविनाश आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा करत आहोत आणि जिथं जमेल तिथं जास्त प्रमाणात महाविकास आघाडी म्हणून आपण या ठिकाणी समोर जाणार आहोत. याच्या उपर आणखी आमचे समविचारी पक्ष जे काही आपली विचारसरणी त्यांना पटते त्यांनाही सोबत घेऊ. पण येणाऱ्या काळामध्ये मुदखेड शहराला एक नवीन नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष, नगरसेवक स्वच्छ प्रतिमेचे या ठिकाणी आपण दिल्या जातील. आणि लोक मलाही विनंती करायची आहे की आता इथं बसलेले बरेच जण इच्छुक आमचे आहेत, इच्छुकापैकी जो कोणी भविष्यामध्ये नगरसेवक बनेल, जो कोणी भविष्यामध्ये नगराध्यक्ष राहील, कृपया त्यांनी आपल्या माणसामध्ये राहायचंय, माणसामध्ये राहून माणसाची कामं, जनतेची सेवा प्रामाणिकपणे या ठिकाणी करायचंय, तरच लोक आपल्याला त्यांना वाटेल की बुवा आम्ही काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मत दिलं आणि काँग्रेस पक्षाला मत दिल्यानंतर कुठेतरी सार्थक आमचं झालेलं आहे. येणारा काळ परीक्षेचा काळ आहे आणि या परीक्षेच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला परिपूर्ण काँग्रेस पक्षाच्या जो पेपर येईल ते पूर्ण आपल्याला सोडवायचं आहे. दुसरीकडे भाजप आहे, राष्ट्रवादी अजितदादा गटाची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आता ते राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणते, आम्ही सेक्युलर विचारसरणीचे आहोत. मग मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, अरे बाबांनो, तुम्ही सेक्युलर विचारसरणीचे असता तर जेव्हा आम्ही संसदेमध्ये वक्फ बोर्डाचं बिल आलं मग आमच्या वतीने तुम्ही का मतदान केलं नाही? आमचे नेते राहुलजी गांधी यांनी आम्हाला सांगितलं आम्ही सेक्युलर विचारसरणीचे आहोत आणि सर्व धर्म स्वभाव मानणारे आहोत, आणि त्या विचारसरणीला घेऊन वक्फ बोर्डाच्या विरोधात जे बिल होतं त्याच्या विरोधात मतदान आम्ही केलेलं आहे. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्हाला ही योग्य संधी आहे, आमच्या सोबत या आणि मतदान करा वक्फच्या विरोधामध्ये, पण त्यांनी ऐकलं नाही. मग देवेंद्र फडणवीसच्या मांडीला मांडी लावून बसणारे, निर्णय घेणारे सेक्युलर कसे होतील? मग या उपर भाजपची जी मंडळी इथली जी आहे, ज्यांना तुम्ही मोठं करून वर पाठवलेलं आहे, आज दुसऱ्या पक्षात जाऊन गुळगुळीत गादीवर बसलेले आहेत, त्यांनाही या ठिकाणी विचारा की बाबा आम्ही चाळीस वर्षापासून तुम्हाला मोठं केलं आणि आम्हाला एकदा राय न घेता तुम्ही रातोरात पक्ष त्या ठिकाणी बदलला. म्हणून दलबदलू लोकांपासून, अशा लोकांपासून आपल्याला सावध राहायचंय. आणि जी काँग्रेस जी काँग्रेस कधी कोणता नेता इकडे तिकडे संपणार नाही हे लक्षात घ्या. काँग्रेसची विचार काय आहे मुजाहिद भाई, काँग्रेसची विचार काय आहे? जे विलासराव देशमुख वेळोवेळी आपण बघतो, माननीय राहुलजी गांधी वेळोवेळी सांगतात काँग्रेस का हात आम आदमियों का साथ, आणि ते प्रत्यय आपल्याला मुदखेडमध्ये आज या ठिकाणी बघायला मिळते. कोणी म्हणजे इकडे तिकडे गेल्याने काँग्रेस संपणार नाही. खरी काँग्रेस हे तुमच्यामध्ये आहे, जे समोरची मंडळी बसलेली आहेत तुमच्यामध्ये ही खरी काँग्रेस आहे. त्यामुळं चला एक नवा संकल्प करूया आणि येणाऱ्या काळात मुदखेडला स्वच्छ नगरपालिका, स्वच्छ शहराचे चेहरे, स्वच्छ चेहरे सर्व आपण व्यवस्थित या ठिकाणी देऊ आणि येणाऱ्या काळात मुदखेड नगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता शंभर टक्के आणणार म्हणजे आणणार, हा निर्णय निर्धार आज या ठिकाणी आपण घेऊया, एक शपथ घेऊया आणि कामाला लागूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. इच्छुकांची संख्या खूप आहे, आम्हाला याला उशीर झाला, त्यामुळं आपण मुलाखती चालू करूया. आणि इच्छुकांनाही विनंती आहे, एका एका प्रभागामध्ये एका जागेसाठी चार चार जण इच्छुक आहेत, चार पैकी कोणालाही आम्ही एकाला उमेदवारी त्या ठिकाणी देऊ. पण मला विनंती करायचं आहे की बाकी तीन जणांनी इमाने इतबारे त्या एका का जे आम्ही ज्याला तिकीट देणार आहोत त्या कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी आपण फिरून इमानदारीनं प्रचार करून त्यांना निवडून आणायचं आहे. तिकीट देताना निश्चितच आम्ही प्रयत्न करू, प्रयत्न करू म्हणजे आम्ही तुम्हाला सांगतो की जो काँग्रेसचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे त्याला जास्तीत जास्त संधी त्या ठिकाणी देण्याचा आमचा प्रयत्न राहील. मुजाहिदीन भाई सर्व आमची या ठिकाणी टीम आहे. आम्ही असं नाही किंवा असंच उगाच तिकीट देणार, हा आला किंवा तो आला. आमची बरीच माणसं आपल्या मुदखेड शहरामध्ये तुमच्या आजूबाजूलाही फिरत आहेत आणि अंदाज घेत आहेत की मुदखेड शहरामध्ये या वार्डातून नगरसेवक कोण आहे, त्या प्रभागातून नगरसेवक कोण आहे, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार कोणता चांगला आहे. त्यामुळे सगळी चाचपणी झाल्यावरच आम्ही चांगल्या योग्य व्यक्तीला या ठिकाणी संधी देणार आहोत. परत एकदा आपण सर्व बरेच जण इथं उपस्थित आलात त्याबद्दल आपले स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.